आमची मुलगी आम्हाला जड नाहीये असं ठणकावून सांगता यायला हवं, तरच हे सगळं थांबेल. मुलगी सासरी जाताना तिच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे होत ना असं तिला सांगायला हवं. लग्न झाल्यावर मुलगी परकी झाली हा विचार ना आधी मनात काढून टाकावं. आणि जावई बापू, एक गोष्ट सांगू का? मुलगी जेव्हा लग्न करून तुमच्या घरी येते ना, तेव्हा तिचं घर, गाव, तिची माणसं, नाती गोती सगळं काही सोडून येते तुमचं घर सुंदर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी. अशा वेळेला जेव्हा तुम्ही तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं नाही राहणार तर ती कोणाकडे बघेल हो?
पटलंय मला तुमचं वल्लरीताई. मोठी चूक झाली माझ्याकडून. मी नेहमी मनीषाच्या पाठी उभा राहीन यापुढे. ॲक्शनला वाक्य. Rolling, rolling, action.
हे असंच होतं, एका हाताने दिलं ना की दुसऱ्या हाताने घ्यावंसंच वाटतं. पैशाची चटक लागतेच ती. आणि हेच सगळ्यात वाईट आहे. ह्या प्रथेमुळे ना खरंच खूप मुलींचं नुकसान झालंय. लोकांना मुलगी नाहीशी वाटते. खरं तर मुलगी झाली तर आनंद साजरा करायला हवा, पण लोक टेन्शन मध्ये येतात आणि अशामुळे स्त्री भ्रूण हत्या होते. मुलगी नकोशी वाटते, कलंक वाटते आणि म्हणूनच मुलगा हवासा वाटतो.
Rolling,
पण
ready.
Correct आलं ना?
मनीषा ना निघले ना.
करेक्ट आलं ना?
हाँ हाँ, रेडी. ट्रैक वापस लेते रे.
मुलगी कलंक वाटते
कंटिन्यू रखू ना.
हाँ, कंटिन्यू रख.
आणि मुलगा
रोलिंग. उसके लिए हाँ ठीक है, तो रिवर्स उधर से ही रोलिंग.
आणि मुलगा हवा असतो. रेडी? मुलगा हवा असतो.
हा, शेवटचं वाक्य दे. मुलगाच हवा असतो सगळ्यांना.
मुलगी कलंक कलंक वाटते
Rolling, rolling, rolling and action.
आणि म्हणूनच सगळ्यांना मुलगा हवा असतो.
म्हणाली, खरं आहे तू वल्लरी.
पण कोणीतरी हे सगळं थांबवायला हवं, या विरोधात आवाज उठवायला हवा. कोणीतरी हे म्हणायला हवं की आमची मुलगी आम्हाला जड नाहीये, हे ठणकावून सांगायला हवं. सासरी पाठवताना मुलीला सांगायला हवं की आम्ही तिच्या पाठीशी खंबीरपणे आहोत, तरच हे कुठेतरी थांबेल. आणि जावई बापू, अहो मुलगी जेव्हा लग्न करून घरी येते ना तेव्हा
हा, सॉरी, हे हे एक वाक्य करूया. माहेरचे कायम तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हा विश्वास द्यायला हवा तिला सासरी पाठवतो.
ओ
राईट काय?
राईट सिलेक्ट करा.
ए-